ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर कॅम्प 4 येथील नेताजी चौक परिसरात शिवसेना नेपाली सेना यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यालयात शिवसेना नेपाली सेना सेलचे उल्हासनगर विधानसभा समन्वयक उपेंद्र थापा यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील रहिवाशांच्या समस्यांचं निवारण करण्यात येईल. या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी शिवसेना नेपाली सेना सेलचे महाराष्ट्र समन्वयक चंपा थापा, झंकर सिंग, कृष्णा सौंदरी, मानसिंग परिहार, तुलसीराम सोनार, दशरथ कालू सिंग, करण सिंग उखेडा, बीर बहादूर, लाल बहादूर सिंग, अनिता राणा, ईश्वरी गुरुनक, सोनू थापा, उमेश थापा, लाल बिके, अर्जुन करकी, गणेश परियार, सुरेश थापा, पारस थापा, ऋतिक वाघ, पदम परिहार, धीरज बायलकोटी, पप्पू सिंग, विष्णू विश्वकर्मा, खाकेंद्र परिहार, मनीष थापा उपस्थित होते.
सबसे पहला तो मैं जय महाराष्ट्र बोलना चाहता हूँ, क्योंकि ये कार्यालय सबसे पहला हमें नेपाली सेना ने, नेपाली सेना ने पहला शाखा हम लोग ने आज खोला है, इधर ओपनिंग किया है और आगे बहुत अच्छी तरफ से हो जाएगा। और इस तो फिर मेरे को बहुत अच्छा लगा है। हर 3-3 महीने में मैं इधर विजिट करने वाला ज़रूर हूँ आणि आके जाऊँगा मैं। आणि कालू भाई को मैं बोला है कि एक एक महीना का पूरा लिस्ट जो है मुंबई में लेके आ जाओ, अपना बाला साहब भवन में देखने वाला हम लोग है करके बोला है। आणि मैं ये बोलना चाहता हूँ कि हमारा नेपाली जो शिवसेना नेपाली सेल है, उन्होंने इतना नेपाली शिवसेना और यहाँ का नेपाली शिवसेना छोड़ के यहाँ का शिवसैनिकों को भी, सभी लोगों को, आजू बाजू का जितना भी लोग है, समस्या जितना भी होते हैं उन लोगों को सब जन को हम लोग मदद करेंगे, कालू भाई ने मदद करेंगे। ये शाखे पे जो भी आएगा खाली हाथ नहीं जाएंगे, कुछ तो न्याय जरूर शाखे से मिलेगा और ये लेके जाएंगे। इसके लिए कालू भाई हमेशा सवेरे टाइम मिलेगा नहीं मिलेगा, शाम को तो जरूर आके मिलेंगे सवेरे। बाकी इनके थ्रू में बाकी दूसरा रहेगा तो सवेरे भी शाखा चालू रहेगा, शाम को भी चालू रहेगा। और शाखा के चाहे बहुत आगे बढ़ाने वाला है, पीछे से मदद करने के लिए हम लोग है ये कभी कुछ तकलीफ तो रहेगा, इधर का नगर सेवक आमदार जिसका भी तकलीफ होएगा अगर उसमें हम लोग भी हमेशा साथ दे देंगे। और इनको कालू भाई को एकदम आगे बढ़ाने का है, शाखा हमेशा फुल होना चाहिए। Thank you, जय हिंद।
सर्वप्रथम उपस्थित सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आणि आमच्या शिवसेना नेपाळी सेनातर्फे आपल्या ह्या चॅनलला पण माझ्या शुभेच्छा आणि माझ्या टीमच्या शुभेच्छा. आज इतिहास होत आहे. काळू थापा आणि त्यांच्या टीमने आज शिवसेना नेपाळी सेना ह्या संघटनेचा पहिली शाखा उल्हासनगरमध्ये आज झाली आहे त्यांच्या हस्ते. आणि इथे बालासाहेबांची सावळी, बालासाहेबांचे मानसपुत्र सन्माननीय चंपासिंग थापा यांच्या शुभ हस्ते या शाखेचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या शाखेचं उद्घाटनाचा आणि याचा वैशिष्ट्य हे आहे की काळू थापा व त्यांची टीम आता समाजसेवेसाठी पूर्णपणे उतरून राहिलेली. मी त्यांना हे सांगितलं होतं, बाबा एवढं तू शाखा खोलतोस, त्याचा भाडा वगैरे काय कसं काय बाबा तसं, तर त्यांनी सांगितलं साहेब फक्त तुम्ही सपोर्ट करा आणि आम्ही हे जे कार्य आहे तुम्ही आम्हाला जी जबाबदारी दिली आहे तो विधानसभा समन्वयक आहे शिवसेना नेपाळी सेनेचा, आणि असा होतकरू पोरगा मला भेटला. मी अत्यंत भाग्यशाळी आहे, आमचा नेपाळी शिवसेना आमची भाग्यशाळी आहे की अशा वयाचा फक्त 23-24 वर्षाचा हा तरुण यांनी आज जे काम करून दाखवलेलं आहे, मला वाटतं भविष्यात म्हणतात ना पाळण्यातले पाय, त्याचा भविष्य उज्ज्वल आहे. थापासाहेब, मी आणि माझं पूर्ण टीम त्याच्या पाठीशी आहे. कुठलंही काम असेल, काय अडचणी असेल, लोकांची समस्या असेल, त्याच्यासाठी नेपाळी समाजाचाच फक्त नव्हे तर पूर्ण जेवढे आहेत तिथे सिंधी समाजाचा मोठा भाग आहे, सिंधी समाजाचाच म्हणजे हा एरिया आहे, त्याच्यात मराठी समाज आहे, उत्तर भारतीय समाज आहे, तेलुगू समाज आहे, केरला समाज आहे, सगळे काय समाज आहे, त्या सगळ्यांचे त्या सांगत होता साहेब फक्त काय या शाखेतून आपण काय नेपाळी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे का नाही. मी म्हटलं पूर्ण माणुसकीच्या नात्याने आपल्याला जे शिंदे साहेबांनी जे आपल्याला जबाबदारी दिली, एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला, संजय मोरे साहेबांनी जे आपल्याला जबाबदारी दिलेली आहे, प्रशांत पालंडे साहेबांनी आणि आपल्या जे नेत्यांनी आपल्याला जबाबदारी दिली आहे ते आपल्याला पार पाडायचे. आणि आपले सुदैवाने आपले आमदार बालाजी किनीकर साहेब इथे आहेत, आपले समस्या सोडवण्यासाठी ते सतत आपल्यासाठी हे असतात आणि मोठ्या मताधिक्याने ते तिसऱ्यांदा निवडून आलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे युवराज श्रीमान एकनाथ शिंदे साहेबांचे सुपुत्र श्रीकांतजी शिंदे साहेब पण इथले खासदार आहेत, तर आम्हाला समस्या सोडवण्यासाठी बहुतेक एवढा प्रॉब्लेम येणार नाही. आणि कुठलीही गोष्ट असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल त्यांनी यावं आणि कालू आणि त्यांचा टीम इथे आहे आणि अहोरात्र आम्ही तुमच्यासाठी तयार आहोत. जसं थापा साहेबांनी सांगितलं की सकाळी त्याला बसता आला नाही तरी त्याच्या टीममध्ये कोण ना कोण असेल, सकाळी नाही तर संध्याकाळी दिवसातनं कधी पण म्हणजे ही शाखा चालू असेल. आणि इथून आम्ही समस्याचा समाधानासाठी जे आम्ही आज व्रत घेतलेलं आहे ते पूर्ण करून नेपाळी शिवसेनेचा जे झेंडा आम्ही मिरवायला उल्हासनगरमध्ये घेतलेला आहे ते हा झेंडा पूर्ण महाराष्ट्रात मिरवल्याशिवाय आणि येणाऱ्या तुम्हाला एक तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आज 21 तारीख फेब्रुवारी हे आहे आणि याच्यातनं पहिला ऑफिस तिथे उघडलेला आहे शिवसेना नेपाळी सेनेचा आणि हे डिसेंबरपर्यंत पूर्ण महाराष्ट्रात 10 शाखा उघडून आम्ही दाखवू. हे आम्ही इथून या चॅनलच्या माध्यमातून आमच्या शिंदे साहेबांना आम्ही वचन देतो. आणि इथे माझ्या संगती या कार्यक्रमाला चंपा थापा संगती आमच्या काळू थापाला जे हे देण्यासाठी, आधार देण्यासाठी आमची ताई अनिता राणा ती अहोरात्र समाजसेवा करते. ती मीरा भाईंदरची आमचे शिवसेनाचे समन्वयक आहे, नेपाळी शिवसेना वीरबहादूर टिटवाळ्याचे आहेत आणि आमचे उपविभाग प्रमुख आणि महाराष्ट्राचे समन्वयक कृष्णाजी आहेत, ठाणे जिल्ह्याचे पदाधिकारी मानसिंग आहेत, तुलसीराम आहे, दशरथ आहे, आमचा करणसिंग आहे आणि गुरुम आमची ते ताई आहे ती नेपाळवरनं आलेली आहे शुभेच्छा द्यायला आणि पूर्ण टीम आहे आणि सगळ्यांचाही सपोर्ट, सगळ्यांचा आशीर्वाद या छोट्या होतकरू मुलाला आहे. याचा भविष्य उज्ज्वल हो आणि या शाखेतून चांगले काम हो आणि शिवसेनेचे जे समाजसेवेचे कार्य आहे आणि राजकारणाचे जे काम आहे आणि हे सर्व ह्या शाखेतून पूर्ण हो. हे सगळ्या टीममधून कालू थापा व त्याच्या टीमला शुभेच्छा देऊन आपल्या हे दोन शब्द मी पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नेपाळ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नेपाल सबको. आज माननीय श्री एकनाथ शिंदे साहब के तरफ से आज हमारा एक सेना तैयार हुआ है, शिवसेना नेपाली सेना सेल. ये आज उल्हासनगर में हमारा ऑफिस ओपनिंग हुआ है नेताजी चौक पे. इसके लिए धन्यवाद चाहता हूँ.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.